आनंदाची बातमी आहे. वॉटर सल्यूट पहिल्या विमानाला देण्यात आलं, ज्यात होते मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री आणि अनेक VVIP नेते मंत्री. यानंतर आशिया खंडातलं, म्हणजे असा दावा तरी केला जातोय की आशिया खंडातलं सगळ्यात मोठं पायलट प्रशिक्षण केंद्र, वैमानिक प्रशिक्षण केंद्र हे अमरावतीमध्ये सुरू होत आहे आणि त्याचं सुद्धा लोकार्पण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. फार महत्त्वाच्या या दोन घडामोडी आहेत. विमानसेवा सुरू झाली ही तर मोठी बातमी आहेच, पण त्याबरोबर नवे प्रशिक्षण चांगलं असलेले पायलट्स बनवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्याकरता प्रशिक्षण केंद्र अमरावतीमध्ये, महाराष्ट्रात अमरावतीमध्ये सुरू होत आहे. आशिया खंडातलं हे सगळ्यात मोठं प्रशिक्षण केंद्र असेल असा दावा केला जातोय. दोन दृश्य एका वेळेला, अमरावती विमानतळाचं लोकार्पण आणि दुसरीकडे पहिलं प्रवासी विमान जेव्हा रनवेवर उतरलं तेव्हा वॉटर सेल्यूट या विमानाला दिलं गेलं त्याची दृश्य. खूप सुंदर रनवे दिसतोय आणि रनवेवर विमान उतरल्यावर जे वॉटर सेल्यूट देण्यात आलंय, अप्रतिम अशी दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत. अमरावती विमानतळाचं लोकार्पण झालेलं आहे, त्याची फ्रेम आपण बघतोय. जेव्हा तुम्ही रनवेवरून बाहेर पडाल आणि विमानतळावर प्रवेश कराल तेव्हा काय दृश्य असेल, तर हे दृश्य असेल जे आपल्याला आत्ता मंत्र्यांच्या मागे दिसतंय. म्हणजे आपण अमरावती विमानतळाचा फर्स्ट लुक असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. विमानतळाचा फर्स्ट लुक तर आधीच News18 लोकमतवर सगळ्या प्रेक्षकांनी पाहिलाय, पण एका बाजूला पहिलं प्रवासी विमान अमरावतीमध्ये दाखल झाले. लक्षात घ्या, विदर्भातल्या सगळ्यांनाच किती आनंद होईल याची कल्पना आपण करू शकतो, कारण आता त्यांना मुंबईला जायचंय किंवा इतर कुठल्याही ठिकाणी जर पोचायचंय तर ते सोपं ठरणार आहे, कारण अमरावती मुंबई असा विमान प्रवास आजपासून त्यांच्याकरता एक दिवसाआड का होईना सुरू झालेला आहे. विमानतळ आलं, विमानसेवा सुरू झाली की विकासाला गती येते असं म्हणतात, कारण विदर्भ मुंबईशी अगदी लवकर जोडला जाईल. रोडवेनी जो प्रवास काही तासांचा व्हायचा तो आता ते तास कमी होतील. आता हे लोकार्पण होतं आहे अमरावती विमानतळाचं आणि त्यानंतर अमरावती पायलट प्रशिक्षण केंद्राचं सुद्धा लोकार्पण होईल. ही दोन दृश्य एका वेळेला आपण बघतोय. पहिलं विमान जेव्हा विमानतळावर उतरलं, रनवेवर उतरलं तेव्हा वॉटर सेल्यूट या विमानाला देण्यात आलं, त्याची दृश्य. हां, आता ही जी दृश्य एका बाजूला तुम्ही बघताय ती दृश्य आहेत प्रशिक्षण केंद्र, पायलट प्रशिक्षण केंद्र जे सुरू होणार आहे त्याची. सुरुवातीला एवढ्या मोठ्या सीटरचं विमान काही कुठल्या प्रशिक्षणार्थीच्या हातात दिलं जात नाही. सिंगल डबल चेअर असलेलं जे छोटं विमान असतं, छोटं हेलिकॉप्टर ज्याला आपण म्हणू शकतो, खरं तर त्याला काही टेक्निकल प्रत्येक त्या हेलिकॉप्टरचे उच्चार आहेत, पण ते सुद्धा आधी शिकवले जातात आणि मग त्यानंतर मोठं विमान हातात दिलं जातं. संजय आपल्यासोबत आहेतच. संजय, एका बाजूला प्रशिक्षण जिथं दिलं जाणार आहे ती सुद्धा दृश्य दिसतायत का, आणि दुसरीकडे रनवेवर उतरलेलं पहिलं विमान, काय सांगाल?
तिथंच रनवेवर विमान उतरलेलं आहे आणि सोबतच या ठिकाणी विमानतळाच्या अगदी बाजूला वैमानिक प्रशिक्षण केंद्र जे एअर इंडियाच्या वतीने चालवलं जाणार आहे आणि या ठिकाणी जवळपास 32 विमानं जे आहे ते सिंगल इंजिनचे विमानं या ठिकाणी जे प्रशिक्षण देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणले जाणार आहे आणि दोन जे आहे ते डबल इंजिनचे विमान जे आहे ते या ठिकाणी दाखल होणार आहे आणि त्याची सर्व तयारी जी आहे तयारी सुरू आहे.
बरोबर बरोबर,
आज त्याचं लोकार्पण होईल आणि या विमानतळावर निश्चितच हे वैमानिक प्रशिक्षण केंद्र जे आहे या वैमानिक प्रशिक्षण केंद्रामुळे मोठं महत्व अमरावती जिल्ह्याला येणार आहे. जवळपास 32 विमानं सिंगल इंजिन आणि 2 विमानं जे आहेत ते डबल इंजिनची आणणार असल्याचं या ठिकाणी एअर इंडियाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. एअर इंडियाचा बराचसा स्टाफ देखील या ठिकाणी आलेला आहे आणि लवकरच हे वैमानिक प्रशिक्षण केंद्र जे आहे 3 ते 4 महिन्यात सुरू होणार आहे.
अगदी बरोबर संजय, तुम्ही एकदम परफेक्ट माहिती दिली आहे, परफेक्ट शब्द वापरले. सिंगल इंजिन आणि डबल इंजिन अशी दोन हेलिकॉप्टर्स असतात ज्यातनं प्रशिक्षणार्थीला प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यानंतर मग ते तयार झालेले पायलट्स होतात आणि हेच टेक्निकल शब्द मला आठवत नव्हते. धन्यवाद आपण सांगितलं त्याबद्दल. पुन्हा एकदा सांगाल, प्रशिक्षण केंद्र आशियातलं सगळ्यात मोठं प्रशिक्षण केंद्र असेल, पायलट प्रशिक्षण केंद्र असा दावा केला जातोय, त्याबद्दल अधिक.
हो, निश्चितच हे जे प्रशिक्षण केंद्र आहे तसं बघितलं तर विदर्भात दुसरीकडे कुठेही मोठं प्रशिक्षण केंद्र नाही आहे. मात्र हे एअर इंडियाच्या वतीनं निश्चितच यामध्ये Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी आहेत या दोघांचा मोठं यामध्ये हातभार राहिलेला आहे, कारण त्यांच्यामुळेच हे जे प्रशिक्षण केंद्र आहे हे या ठिकाणी आलेलं आहे आणि यामुळे निश्चितच अमरावतीच्याच नव्हे तर एकूणच विदर्भाच्या विकासाला नवीन चालना मिळणार आहे. कारण 32 जवळपास 100 विद्यार्थ्यांची जी क्षमता आहे ती 100 विद्यार्थ्यांची क्षमता असलेलं हे ट्रेनिंग सेंटर राहणार आहे आणि या ट्रेनिंग सेंटरमुळं विद्यार्थ्यांनाही त्याचा लाभ होणार आहे.
बरोबर.
आसपासच्या किंवा भारतातील विद्यार्थ्यांना.
आता या ट्रेनिंग सेंटरचं सुद्धा लोकार्पण झालं असं म्हणायचं का, कारण आता आतमध्ये सगळे आलेले दिसत आहेत.
हो, निश्चितच. खरं तर मी एअरपोर्टच्या बाहेर आहोत, तिथे एअरपोर्टच्या बाहेर डिपार्चर सेक्शनला आहोत. या ठिकाणी खरं तर आतमध्ये कोणाला एंट्री नाही, आतमध्ये केवळ अमरावतीचे खासदार असतील, आमदार असतील, त्यामुळं आतमध्ये काय दृश्य सुरू आहे मला आता तरी दिसणं माहिती नाही आहे.
बर,
मात्र त्याच ठिकाणी लोकार्पण करणार आहेत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि यानंतर या कामाला सुरुवात होणार आहे या वैमानिक प्रशिक्षण केंद्राच्या.
बरोबर, नक्की संजय, तुम्ही असेच सोबत राहा. तुम्ही माहिती देत होतात, खूप चांगली माहिती तुम्ही देताय. अमरावती विमानतळाचं लोकार्पण झालेलं आहे आणि त्याच्या बरोबरीने अमरावतीमध्ये जे पायलट प्रशिक्षण केंद्र सुरू होणार होतं त्याचंही लोकार्पण मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा आपल्याला दृश्यांमध्ये दिसतायत. नेते अमरावतीचे सगळे आलेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हे लोकार्पण झालेलं आहे अशी घोषणा आपण करू शकतो, कारण दृश्यांमध्ये हे स्पष्टपणे दिसतंय. ही थेट दृश्य एका बाजूला तुम्हाला दिसतायत आणि दुसरीकडे मात्र काही क्षणांपूर्वी जेव्हा विमान लँड झालं तेव्हा Water Salute जे विमानाला दिलं गेलं, तशी दोन दृश्य न्यूज 18 लोकमतच्या स्क्रीनवर आपण बघता आहात. अमरावतीकरांकरता ही आनंदाची बातमी आणि जसं संजय आपल्याला माहिती देत होते की विदर्भातलं हे पहिलं पायलट प्रशिक्षण केंद्र आहे, त्यामुळे फार फायदा होणार आहे विदर्भाला आणि आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या मुलांना, ज्यांना आता पायलट व्हायचंय त्यांना लांब जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये अजूनही पायलट प्रशिक्षण केंद्र आहेत, बारामतीमध्ये सुद्धा आहे आणि अजून काही ठिकाणी पण आहेत, पण विदर्भातलं हे पहिलं पायलट प्रशिक्षण केंद्र आणि ज्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. लांब जाण्याची गरज नाही, जवळच पायलट व्हायचं असेल तर त्याचं प्रशिक्षण तुम्हाला मिळणार आहे आणि एका वेळेला 100 मुलं हे प्रशिक्षण घेऊ शकतील अशी माहिती आत्ताच संजय आपल्याला देत होता. संजय, काय सांगाल?
हो, निश्चितच यामुळे निश्चितच महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत ज्यांना महाराष्ट्राच्या बाहेर अनेकदा वैमानिकाचं प्रशिक्षण घ्यायसाठी जायचं काम पडत असतं, मात्र अमरावतीमध्ये जे आणि एअर इंडिया म्हणजे नामांकित कंपनी आहे, एअर इंडियाने अतिशय चांगल्या दर्जाचे या ठिकाणी वैमानिक प्रशिक्षण केंद्राचं काम जे सुरू केलेलं आहे. अमरावतीचं विमानतळ देखील अतिशय सुसज्ज आणि सिस्टमॅटिक बांधलेलं आहे. समोर त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ग्रीनरी लावलेली आहे. म्हणजे एकूणच जर बघितलं तर अमरावतीचं हे विमानतळ आता जे सुरू होत आहे, गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांची प्रतीक्षा होती, मात्र अमरावतीला हे खरं तर दुहेरी जे गिफ्ट आहे ते गिफ्ट आता मुख्यमंत्री आणि मंत्र्यांकडून मिळालेली आहे. पालकमंत्री देखील या ठिकाणी आलेले आहे आणि यामुळे निश्चितच जर बघितलं तर या वैमानिक केंद्रामुळे आणि विमानसेवेमुळे अमरावतीच्या औद्योगिक विकासाला, विद्यार्थ्यांच्या विकासाला आणि एकूणच शैक्षणिक विकासाला
हो, मला तोच प्रश्न संजय तुम्हाला विचारायचा होता की विमान सेवा जी आहे ती आत्ता तरी थ्राईस अ वीक आहे, म्हणजे 3च दिवस आठवड्यातनं, तर ती परत वाढवली जाईल का आणि कसा फायदा होईल मुंबई अमरावती अशी विमानसेवा सुरू झाल्यानं?
निश्चितच जेव्हा अमरावतीवरून राष्ट्रपती जेव्हा प्रतिभाताई पाटील होते त्यावेळी रेल्वे सेवा सुरू करण्यात आली होती अमरावतीच्या रेल्वे स्थानकावरून, तेव्हा देखील एक दिवसाआड त्या ठिकाणी रेल्वे सोडली जात होती. मात्र रेल्वे अमरावतीकरांचा प्रतिसाद बघता की त्यानंतर दैनिक करण्यात आली आणि आता अमरावती रेल्वेचे तिकीट मिळणं कठीण झालेलं आहे. हीच परिस्थिती या अमरावतीच्या विमानतळावर सुटणाऱ्या विमानाची देखील होणार आहे. कारण आता जरी हे एक दिवसाआड असलं तरी हे अमरावतीकरांचा आणि अमरावतीच्या आसपासच्या जिल्ह्याच्या नागरिकांचा प्रतिसाद पाहता हे विमान जे आहे हे डेली सुरू केलं जाणार आहे. डेली सुरू केल्यानंतर निश्चितच आणि अमरावतीकरांना उत्सुकता लागलेली होती, उत्सुकता लागलेली आहे, त्यामुळे निश्चितच या विमानसेवेला चांगला प्रतिसाद मिळेल. एवढंच नव्हे तर अमरावतीमध्ये जी मोठी बाजारपेठ आहे रेडीमेड गारमेंट्सची, सिटीलँड, बिझीलँड आणि ग्रीन्सलँड, हे आशिया खंडातलं चायनानंतर सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे आणि त्या व्यापाऱ्यांनी देखील या एअरपोर्टला आश्वासन दिलं होतं की पुढची 6 महिन्याचे तिकीटं आम्ही तुम्हाला आताच बुक करून देतो. म्हणजे निश्चितच बघितलं तर अमरावती विमानतळावरून या विमानाला चांगला प्रवाह, चांगला प्रतिसाद मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही विमानसेवा ही दैनिक केली जाईल.
नक्की संजय, तुम्ही ही माहिती देताय, खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही सोबत असे जोडलेले राहा. आपण फक्त ताजी दृश्य पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. आता विमानतळानंतर डिपार्चरच्या दिशेनं आपल्याला सगळे नेते बघायला मिळत आहेत. डिपार्चरच्या बाजूला येताना दोन्ही उपमुख्यमंत्री आता आपल्या स्क्रीनमध्ये आहेत. मुख्यमंत्री सुद्धा बाजूला आलेले आहेत. अमरावती विमानतळाचं लोकार्पण झालेलं आहे आणि प्रशिक्षण केंद्राचंही लोकार्पण झालेलं आहे. इथून पुढे पुढच्या नियोजित अमरावतीतल्या कार्यक्रमाला हे मान्यवर जातील. पण पहिलं प्रवासी विमान अमरावतीमध्ये दाखल झाले आणि ही विमानसेवा सुरू झाल्यामुळे, म्हणजे आत्ता जरी थ्राईज अ वीक असली, आठवड्यातनं 3दा जरी विमानसेवा सुरू असली तरी याचा खूप फायदा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना होणार आहे, अमरावतीतल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना होणार आहे, असं आत्ताच आपल्याला संजय सांगत होते. ही दृश्य आपण बघतोय विमानतळावरची दृश्य. विमानतळावर काही शॉपिंग सेंटर्स सुद्धा आहेत. नाही, विमानतळाचं खरं काय प्रारूप आहे ते दाखवलं जात आहे आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना. विमानतळ कसं आहे, कारण विमानतळ इतकं लांबपर्यंत पसरलेलं आहे तर ते कसं आहे याचं प्रारूप एक सगळ्यांना दाखवलं जात आहे. आपण त्याचं थेट प्रक्षेपण बघतोय एका स्क्रीनमध्ये. डिपार्चरच्याच बाजूला हे प्रारूप ठेवलेलं असणार की हे विमानतळ कसं आहे, कुठे कशाची सोय केलेली आहे, किती लांबपर्यंत आहे आणि त्या त्या रनवेच्या आजूबाजूला काय असणार आहे, कशा सुविधा असणार आहेत, अरायवल आणि डिपार्चर याची सोय काय आहे, हे सगळं जे प्रारूप आहे ते प्रारूप एका काचेच्या पेटीमध्ये अप्रतिम असं तयार करण्यात आलेलं आहे. मिनिएचर ज्याला आपण म्हणतो तर तसं तयार करण्यात आले आणि ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दाखवलं गेलं. ही थेट दृश्य अमरावती विमानतळाची. आता डिपार्चरच्या दिशेनं, म्हणजे आमचे संजय जिथे उभे आहेत त्या दिशेनं सगळे मंत्री जात आहेत.